भाजप सोबत जाण्याचं कारण की निधी आणि विकासासाठी हे जी
5 वर्षामध्ये बदललं काय सांगोल्यामध्ये?
काय नाही, फक्त निधीचे आकडे आले मोठे मोठे पेपरमध्ये, 2000 कोटी आले, 200 कोटी आले, 300 कोटी.
गेले कुठे ते?
आणि बाबासाहेबांनी जो निर्णय घेतला भाजपसोबत जाण्याचा, तो अतिशय योग्य निर्णय घेतलेला आहे.
का म्हणजे शेकाप असेल भाजपला मध्ये जाण्याची वेळ का आली असं, म्हणजे भाजपला का जावं असं वाटलं भाजपसोबत?
स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांची आमदारकीची सूत्र हातात घेतलेला एवढा अनुभवी माणूस शहराला नगराध्यक्ष म्हणून मिळतोय.
आणि ते आता म्हणतायत की मी भाजपसाठी काम केलं, आजारपणावर हे केलं, पण तसं काही नाही.
तरी रस्त्याची परिस्थिती सांगोला शहरामध्ये मध्ये काय वाटते, काय आहे नेमकी?
रस्त्याची परिस्थिती म्हणलं तर आपला मेन फुले चौक पासून ते आपला जयभवन चौकापर्यंत.
टीका करतायत त्यांनी वारंवार मग आबांवरती, असे तसे वय झालेलं आहे.
हे राजकारणात काय असते? आता बापू किती टीका करतात कोण?
जखमी शहर असं शहाजी बापूंना उल्लेख केला गेला, का केला गेला?
आणि बाबासाहेबांनी जो निर्णय घेतला आहे सांगोला शहराच्या विकासा दृष्टिकोनातून अतिशय योग्य आणि
नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये स्वागत आहे. तर मी सध्या नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मी आता सांगोला या ठिकाणी उभा आहे. सांगोल्याचं राजकारण सध्या वेगळ्या वेगळ्या घडामोडी घडताना दिसून येत आहे. कधी न घडलेलं यावेळेस भाजप असेल, उद्धव ठाकरे गट असेल, परत काँग्रेस असेल, उबाठा असेल, हे सर्व एकत्र यावेळी सगळ्यांची मोळी बांधत शेकाप असेल, यावेळेस सगळ्यांची मोड बांधून आज भाजपचे बनकर आहे ते नगराध्यक्षपदी उभे राहिले. त्याच्या अनुषंगाने मतदारांच्या काय आपण काय भावना त्यांच्या आपण जाणून घेणार आहोत. काय वाटतं एकंदरीत आता परिस्थिती पाहता सांगोला नगर परिषद काय वाटतं?
सध्या सांगोला नगरपालिकेमध्ये आमच्या बाबासाहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचं आम्ही सगळेजण स्वागत करतो पहिल्यांदा. आणि बाबासाहेबांनी जो निर्णय घेतला आहे सांगोला शहराच्या विकासा दृष्टिकोनातून अतिशय योग्य आणि तो निर्णय आम्ही त्यांनीच घेतलेला निर्णय आहे. तो निर्णय कसा योग्य आहे ते येणाऱ्या मतदाना मतरूपी 3 तारखेला आम्ही ते दाखवून देणार आहे, बाबासाहेबांनी घेतलेला निर्णय अतिशय योग्य होता तो.
का म्हणजे शेकाप असेल भाजपला मध्ये जाण्याची वेळ का आली असं, म्हणजे भाजपला का जावं असं वाटलं भाजपसोबत?
सध्या केंद्रात भाजप, राज्यात भाजप, केंद्रात राज्यात भाजप असल्यामुळं विकास लवकर व्हावा यासाठी शेकाप भाजप यांची युती झालेली आहे आणि ही एक नंबर झालेली आहे.
खरं तर शहाजी बापू म्हणतात की मी एकटा पडलो म्हणते, आता काय काय वाटतंय?
एकटा नाही पडले, त्यांचं राजकारणच पहिल्यापासून तसं आहे. ते फक्त सोयीपुरते कुणाशी युती करायला तयार असतात. आपलं काम झालं का ते सगळ्याला असं म्हणतात. आता फक्त भावनिक होऊन ते हे करतात. ॲक्च्युली त्यांनी आता परवा एक बाईट दिली की लोकसभेला आम्ही 15,000चं लीड भाजपला मिळवून दिलं.
म्हणजे
हां, तुतारीला, हे ॲक्च्युली भाजपला मिळवून दिलं तुतारीच्या विरोधात. पण ॲक्च्युली जिथं जिथं तुतारी लीडवर होते, जिथं जिथं तुतारी लीडवर होते तिथं विधानसभेला शहाजी बापू लीड गेले आणि जिथं जिथं भाजप लीड होते तिथं तिथं बाबासाहेबाला लीड मिळालं आणि ते आता म्हणतायत की मी भाजपसाठी काम केलं, आजारपणावर हे केलं, पण तसं काही नाही. त्यांनी त्यांच्या पुढच्या इलेक्शनच्या दृष्टीनं ते थांबले होते, त्याचा फायदा विधानसभेत मिळेल म्हणून ते थांबले होते. ॲक्च्युली त्याचा वैयक्तिक ह्याच्यात काही फायदा नव्हता. आता जी युती झाली महाराष्ट्रात सगळीकडे अशीच परिस्थिती आहे, भाजपबरोबर कोणीही जायला तयार आहे. फक्त ते आता म्हणतायत की हे नाही, पण ते पण ॲक्च्युली वर भाजपबरोबरच आहेत. त्यांचं काम भाजपबरोबर चालू आहे. त्यांना विधानसभेला भाजप चालतंय, लोकसभेला चालतंय, नगरपालिकेत भाजप चालत नाही म्हणतात. आणि ते फक्त त्यांच्या राजकीय फायद्यासाठी चाललेलं आहे.
ते आता सध्याला आता आज काही थोड्या वेळापूर्वी एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाषण घेतलं होतं. जखमी शहर असं शहाजी बापूंना उल्लेख केला गेला, का केला गेलाय?
का का गेला गेला विचारावं तर तो तो प्रश्न त्यांना विचारला पाहिजे. कारण शहाजी बापू हे कायम हे भावनिक राजकारण करतात. नगरपालिका दृष्टिकोनातून कोणतंही राजकारण आलं, नगरपालिका येऊ द्या, विधानसभे येऊ द्या, लोकसभे येऊ द्या, बाबा <clears throat> शहाजी बापूंचं राजकारण हे कायम भावनिक राजकारण राहिलेलं आहे. भावनिक करून लोकांचे मत मिळवायचे ते काम राहिलेलं आहे. पण लोकांची 5 वर्षात जर परिस्थिती बघितली तुम्ही, काय झालेलं आहे, रस्ते नाही, गटार नाही, कशाची सोय नाही. आणि बाबासाहेबांनी जो निर्णय घेतला भाजपसोबत जाण्याचा, तो अतिशय योग्य निर्णय घेतलेला आहे. कारण महाराष्ट्रात बघा, केंद्रात बघा, भाजपसोबत जाण्याच्या सगळे पक्ष बघा, कोणतेही मित्र पक्ष की भाजपसोबत काम करणे इच्छित आहेत. कारण जोपर्यंत तुम्ही भाजपसोबत काम करत नाही तोपर्यंत तुमचा इथं निधी येणार नाही. त्यामुळे बाबासाहेबांनी, दीपक आबांनी जो निर्णय घेतलेला आहे, जो शहर विकास आघाडी करण्यात, तो अतिशय सुंदर घेतलेला आहे. आणि इथून मारुती आबा बनकर ते कमळाच्या चिन्हावरच नगराधीश होणार आहेत आणि सर्व त्यांचे खाली उमेदवार आहेत ते निवडून येणार आणि शहर विकास आघाडीच विजय होणार.
खरं तर गेल्या 5 वर्षांपासून इकडे आपलं नाव काय सांगा आधी?
राजू जाधव.
काय करता आपण?
मी व्यवसाय करतो.
व्यवसाय करताय. एकंदरीत आता गेल्या 5 वर्षापूर्वी यांची शहाजी बापूंचीच एक होल्ड होता, शहाजी बापूंची नगरपालिका त्यांची होती. काय बदलले नेमकं सांगोला शहराची परिस्थिती?
काय झालं, आता पाठीमागचा जरी इतिहास काढला तर आजची शहराची परिस्थिती तुम्ही बघताय काय अवस्था आहे आणि हे का झालं, हा जनतेने घेतलेला निर्णय आहे की मारुती आबासारखा अनुभवी, जुनी 2 वेळा नगराध्यक्षपद भोगलेलं माननीय स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांची आमदारकीची सूत्र हातात घेतलेला एवढा अनुभवी माणूस शहराला नगराध्यक्ष म्हणून मिळतोय, ह्याचा आनंद पूर्ण सांगोला शहराला झाला आणि शहराने उचलून धरलं.
टीका करतायत त्यांनी वारंवार आबांवरती, असे तसे वय झालेलं आहे ते.
हे राजकारणात काय असते, आता बापू किती टीका करतात, कोण किती टीका करतात, टीकेला काय महत्व द्यायचं, राजकारणाची टीका होऊ दे एकच.
आजारपणाचं देखील त्यांनी सांगितले गेले शहाजी बापूंनी, मला कॅन्सर पर्यंत होतो ते, आता मला ही स्टेज आणली भाजप.
काय ते आता आमच्या पुतण्याने सांगितलं, ते भावनिक राजकारण.
भावनिक राजकारण आहे त्यांचं.
इतके दिवस कुठे गेले ते मग?
हां, काय वाटतं एकंदरीत रस्त्याची परिस्थिती सांगोला शहरामध्ये काय वाटते, काय आहे नेमकी?
इतके दिवस का बोलले नाही?
रस्त्याची परिस्थिती म्हणलं तर आपला मेन फुले चौक पासून ते आपला जयभवन चौकापर्यंत फक्त काय न ब्रेक मारता म्हणण्यापेक्षा गाडी चालवणं अवघड आहे.
हा
इथं जर मास्क लावला तर ही सगळं माती होते डोक्यात, धुरळा होतोय.
दुर्ळा. हा
आणि तो तर मेन रस्ता आहे, स्टेशन स्टँडला तिथूनच जातो आपण, रेल्वेला तिथूनच जातो आपण. त्या रस्ते अवस्था एवढी बेकार झाली आहे. आता काल जयभाऊ पण म्हणले, पत्रकार बंधू असं व्हिडिओ बाईट घेताना रिव्हर्स चालताना पडले पण त्यात म्हणून मग ते
हा एकंदरीत आता 5 वर्षामध्ये बदललं काय सांगोल्यामध्ये?
काय नाही, फक्त निधीचे आकडे आले मोठे मोठे पेपरमध्ये, 2000 कोटी आले, 200 कोटी आले, 300 कोटी.
हा गेले कुठे ते?
ते आता काल ते आता बापूंनी सांगायला पाहिजे होतं आज सभेत, पण ते काय वेगळ्याच मुद्द्यावर बोलले.
हा
सगळ्यावर टीका करण्याशिवाय त्यांनी आपण
काल जयभाऊ त्यांना
जयबान विचारलं.
थांबा थांबा. हा
सांगोला शहरासाठी काय आपलं विजन आहे हे काय सांगितलंच नाही आजच्या सभेत.
हा फक्त
एक फक्त टीका करणे वगैरे एवढंच भावनिक राजकारण केलं, बाकी विकासाच्या मुद्द्यावर काहीच बोलले नाहीत ते.
काय वाटतं एकंदरीत आता?
काल जयकुमार गोरे साहेबांनी बापूंना एक प्रश्न विचारलेला की बापूंनी उद्याच्या सभेत सांगावे की आलेला निधी कुठे कुठे बापूंनी खर्च केला. पण आजच्या सभेत बापूंनी त्याच्यावर काहीही बोललेलं नाहीत. पण बापूंनी स्वतःच सांगितले, मी भाजपसाठी हे केलं, मी भाजपसाठी हे केलं. आपण त्यांनी भाजपसाठी केलं, पण भाजपनेही त्यांच्यासाठी तेवढंच मदत केलेली आहे. त्याच्यामुळं कालच्या जयकुमार गोरे ग्रामविकास मंत्री जे आहेत त्यांच्या टीकेल जी प्रश्न केला होता त्यांनी, त्याला आज बापून उत्तर द्यायला हवे होते, पण त्यांनी बापून त्या कसलेही उत्तर दिलेले नाहीत. आजचं जे बापूचं राजकारण आहे केवळ भावनिक राजकारण आहे बापूचं. आणि ही का आघाडी का झाली तर बापून स्वतः त्यांचा जो उमेदवार आहे तो स्वतः जाहीर केला. बापून विचारच केला नाही कुठल्याही पक्षाला तुम्ही करणार आहे का युती वगैरे. बापून स्वतः म्हणजे बापूचा निर्णय पक्का होता की ते स्वतंत्र लढणार आहेत.
खरं तर आता पुढील नगराध्यक्ष आता ते आनंद माने ते त्यांच्या विरोधात आहेत मारते, यांची तुलना केली तर कोण सरस ठरेल वाटतं?
आता ही जनता ठरवेल की, आम्ही सांगणार आमचाच, पण जनता ठरवेल. आम्ही आमचंच म्हणणार ना.
हा
अनुभवी माणूस आहे आम्ही, म्हणून त्यांना पुढे केलेलं आहे.
टीका करतायत विरोधक, कधी नाही ते भाजप सोबत आता गेलेत.
भाजप सोबत जाण्याचं कारण की निधी आणि विकासासाठी हे जी युती झाली, मगाशी सांगितलं, राज्यात सत्ता आहे.
एकंदरीत केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, त्याच्यामुळे कुठेतरी बदल कसा केलाय?
हां, बदल केलेला नाही, निधीसाठी ही आघाडी केली आहे. आणि निधी नसेल, सत्ता नसेल तर बघतोय आपण परिस्थिती काय आहे.
आमदारांचं पाऊल योग्य की अयोग्य उचललंय त्यांनी आता?
योग्य आहे आणि विचाराने केले, सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांना बोलवून त्यांनी विचाराने केलेलं राजकारण आहे.
योग्य. पाण्याची परिस्थिती काय आहे सांगोला शहरामध्ये? सांगोला
पाणी एक दिवसाआड येते.
आणि
काय काय करायला पाहिजे?
आणि 5 वर्षापूर्वी जसं रेग्युलर येत होतं ना, तसं रोज सकाळी पाणी यायला पाहिजे.
म्हणजे ज्यावेळेस त्यांची सत्ता होती त्यावेळेस सत्ता पाणी नव्हतं अजिबात काय?
पाणी होतं पण एक दिवसाआड येतंय, लिमिटेड येतंय.
हां, लिमिटेड.
ते कमीत कमी रोज रोज यावं, जेवढं एक दिवसासाठी तेवढं रोज तरी यावं.
आता आबांचं, आता ते आबा सोबत आहे सगळे.
2011च्या निवडणुकीत शेकापा आणि दीपक आबांची युती होती. त्या युतीमध्ये सुद्धा मारुती आबा हे निवडून आले होते, त्या नगराध्यक्ष होते. त्या युतीमध्ये सांगोला शहरात सर्व ठिकाणी मीटर पाईपलाईनचे व मीटर कनेक्शनचे कनेक्शन दिले. त्यावेळेस नियमित पाणी पुरवठा होत होता. परंतु त्याच्यानंतरच्या 5 वर्षात एवढा बदल झाला की एक दिवसात पाणी योजना येऊन पडली. आता जे एक दिवसात पाणी येते ते सुद्धा पुरेसे पाणी नाही लोकांना. त्यासाठी बदल हवा आहे.
होईल बदल? बदल होईल?
बदल करणार आहे आम्ही सगळेजण मिळून. आमच्या सगळ्यांची धारणा आहे. बाबासाहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे, अतिशय शांत संयम नेतृत्व आता दिलेलं आहे शहराला. त्या नेतृत्वाच्या माध्यमातून आम्हाला येणाऱ्या काळामध्ये हे सांगोला शहर अतिशय चांगल्या पद्धतीचं सुधारणा कशी करता येईल सांगोला शहराची, त्या दृष्टीकोनातून आमच्या सगळ्यांचं त्यांच्या पाठीशी राहणं गरजेचं आहे.